माझ्या सर्व दिव्यांग बंधू भगिनींना माझा सप्रेम नमस्कार. दिव्यांग एकता लक्ष यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मनोहर भोईर यांनी आमदारकीच्या पेन्शनचे 6 लाख दिव्यांगांना दिले. रसायनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे माजी आमदार मनोहर भोईर यांनी सामाजिक बांधिलकी जपत दिव्यांगांना मदतीचा हात दिला आहे. माजी आमदार म्हणून पेन्शनची वर्षाची 6 लाख रुपये रक्कम त्यांनी दिव्यांगांच्या मूलभूत गरजांसाठी दिली आहे. विशेष म्हणजे आतापर्यंत त्यांनी दिव्यांग बांधवांसाठी 1 कोटी 20 लाख रुपयांची मदत दिली आहे. त्यांच्या या सामाजिक भूमिकेचे सर्वत्र कौतुक होत आहे. जागतिक दिव्यांग दिनानिमित्त दिव्यांग सामाजिक संस्थेच्या वतीने नुकतेच येथे एका कार्यक्रमाचे आयोजन केले होते. या कार्यक्रमाचे उद्घाटन माजी आमदार मनोहर भोईर यांच्या हस्ते करण्यात आले. याच कार्यक्रमात त्यांनी या वर्षीच्या पेन्शनचे 6 लाख रुपये दिव्यांग बांधवांच्या मदतीसाठी सुपूर्द केले. यावेळी बोलताना त्यांनी JNPT, ONGC व सिडकोकडून CSR fund मिळवून ते दिव्यांगांच्या विविध योजनांसाठी देऊन त्यांना स्वावलंबी करण्याची ग्वाही दिली. यावेळी दिव्यांग बांधवांना विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या हस्ते जीवनावश्यक वस्तू, भेटवस्तू देऊन गौरवण्यात आले. वसा निरंतर चालू ठेवू. आमदार असताना आमदारकीचा पगार तसेच माजी आमदार म्हणून मला मिळालेली सर्व पेन्शन दिव्यांग बांधवांना देण्याचे कार्य मनोहर भोईर यांनी केले. यापुढे सुद्धा दरवर्षी जागतिक दिव्यांग दिनानिमित्त दिव्यांग बांधवांना 6 लाख रुपये देऊन त्यांना सहकार्य करण्याचा व वसा चिरंतर चालू ठेवण्याची ग्वाही त्यांनी दिली. ही माहिती आपल्या इतर दिव्यांग बांधवांपर्यंत पोहोचवण्यासाठी आपण आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. माझ्या सर्व दिव्यांग बंधू भगिनींना माझा सप्रेम नमस्कार. दिव्यांग एकता लक्ष यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. स्वाधार योजना, इयत्ता 10वी उत्तीर्ण प्रमाणपत्र, शाळा सोडल्याचा दाखला किंवा TC, bonafide प्रमाणपत्र, रहिवासी प्रमाणपत्र, पालकांचे प्रतिज्ञापत्र, उमेदवाराच्या पालकाचा जातीचा दाखला, उमेदवार अपंग असल्यास अपंगत्व प्रमाणपत्र, आर्थिक वर्षाचे वार्षिक उत्पन्न प्रमाणपत्र, उमेदवार किंवा पालकांचे बँक खाते पासबुक, शासकीय वसतिगृहात राहत नसल्याचे प्रमाणपत्र, मुख्याध्यापक किंवा प्राध्यापक यांचे शिफारसपत्र. विकास बेलदार सायबर, शॉप नंबर 41, Sai Rachana plaza, bus stand, Nandurbar. Phone number आहे 7507390615. ईमेल आहे vikasbeldarcyber@gmail.com. ही माहिती आपल्या इतर बांधवांपर्यंत पोहोचवण्यासाठी आपण आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.